जय महाराष्ट्र. सर्वप्रथम या विधानसभेमध्ये महायुतीला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं. त्याच्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, नामदार एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि अजितदादा असतील, यांनी कालच शपथविधी घेतला आणि या महाराष्ट्रावर महायुतीचं सरकार स्थापन झालं. या काळामध्ये मतदारांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल सर्वप्रथम मतदार राजाचे आभार व्यक्त करतो. निवडणुका येत असतात, निवडणुका होत असतात, परंतु शिवसेनेद्वारे जे जनसेवेचं काम आहे ते मात्र अविरत चालू असतं. त्या जनसेवेच्या, समाजसेवेच्या आधारे शिवसेना निवडणुका लढवत असते. त्याचबरोबर सन्माननीय बाळासाहेब दिघे साहेब आणि त्यानंतर आता शिंदे साहेबांच्या कार्यकर्तृत्वावर देखील आम्ही जनतेसमोर जाऊन मतं मागितले आणि तो जनतेने प्रतिसाद दिला. यापुढेही आमच्या पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या कार्यकर्तृत्वावर आम्ही जनतेसमोर जाऊ. आपण जो प्रश्न विचारला की स्वबळावर का महायुतीत, शेवटी शिवसेना हा आदेशावर चालणारा पक्ष आहे. महायुती आपल्या NDAमध्ये पण आम्ही होतो ज्यावेळेला लोकसभेचे इलेक्शन झाले, आता आम्ही महायुतीत होतो. पुढच्या इलेक्शनची तयारी आजपासून, जे तयारीला आम्ही कालपासून परवापासून लागलो आहे, तयारी तर शिवसेना 12ही महिने समाजसेवा करून करत असते, परंतु आम्ही जे तयारीला लागलो आहे ते तयारी आमची स्वबळाचीच आहे.
म्हणजे तुम्ही स्वबळावर लढणार नगर परिषद?
वेळेवर जे स्वबळाची तयारी करतोय. मी आपल्याला आधीच सांगितलं की शिवसेना आदेशावर चालणारा पक्ष आहे. आमच्या पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब जे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करू. परंतु आज जी तयारी आम्ही करतोय, आपण जे म्हणताय की तुम्ही तयारीला लागला आहात, तर आम्ही आज जी तयारी करतोय ती आमची 100% सबळाचीच तयारी असेल.
वरणगाव नगर परिषदबद्दल काय सांगाल?
वरणगाव नगर परिषदेमध्ये काही नसताना आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची कामं भरपूर आहेत. आम्ही समाजसेवेचं काम करतोय. जनसामान्यांमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांपासून, आमदार गुलाबरावजी पाटलांपासून ते आमदार चंद्रकांत भाऊ पाटलांपासून ते आमच्यापर्यंत आम्ही सर्व लोकांनी जनतेमध्ये एक विश्वास निर्माण केला आहे आणि त्या विश्वासाच्या जोरावर आम्ही वरणगावची नगर परिषद मिळवू, मिळवू आणि मिळवूच.
अशी चर्चा आहे की नगराध्यक्ष पदाचे दावेदार तुम्हीच आहात.
मी दावेदार असणं किंवा माझा एखादा शिवसैनिक दावेदार असणं किंवा माझ्या एखादा कार्यकर्ता नगराध्यक्ष होणं हे शिवसेनेसाठी भूषणाव आहे. आणि एक शिवसेनेचा पदाधिकारी कार्यकर्ता तोच या वरणगाव शहराचा नगराध्यक्ष होईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही एवढ्या आत्मविश्वासाने सांगताय की शिवसेनेचाच भगवा फडको, परंतु तशी कार्यकर्त्यांची मोठ तुम्ही बांधली आहे काय वरणगाव शहरात?
कार्यकर्त्यांची मोठ आमच्याकडे आहे आणि बांधू. येत आहेत लोक, बरेच लोक यायला तयार आहे आणि बरेच लोक आमच्याजवळ आहेत. तो कार्यकर्त्यांचा, हे बघा, जंगलामध्ये वाघांची संख्या नेहमी कमीच असते, परंतु वाघाच्या एका आवाजाने सर्व जंगल सैरावैरा पळायला लागतो, अशी परिस्थिती आहे. आम्ही शिवसेनेचे वाघ आहोत, संख्या कमीच आहे असं समजा तुम्ही, परंतु ते दिसत नाही, सुप्त लाट आहे.
तुम्ही आता बोलले की प्रवेश होणार.
100% प्रवेश होतील, ते तुम्हाला दिसेल येत्या आठवडाभरामध्ये.
वरणगाव शहरासाठी तुम्ही असे ठोस काम काय सांगाल, काय केलं म्हणून?
अहो, वरणगाव शहरामध्ये आज ज्या पाणी पुरवठा योजनेचं काम चालू आहे ना, ते शिवसेनेच्या माध्यमातून नामदार गुलाबराव पाटील साहेबांनी जो निधी उपलब्ध करून दिला होता त्या काळी सरकारमध्ये, त्या माध्यमातूनच एक पाणी पुरवठा योजनेचं काम चालू आहे. हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. बाकी त्याच्यामध्ये हे लोक काय काय करताय हे सर्व तुम्ही पाहताय. तरीसुद्धा आम्ही आताच मागणी केलेली आहे की येत्या 15 दिवसाच्या आत कुठल्याही परिस्थितीत त्या नव्या पाणी योजनेचं पाणी चालू झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत वरिष्ठ पातळीवरून सुद्धा. त्याचबरोबर आमच्या शिवसेनेचा कोणीही लोकप्रतिनिधी संजीव कोलतेंनंतर नाही आहे त्या नगर परिषदेमध्ये, परंतु तरीसुद्धा आम्ही समाजसेवे, जनसेवेसह अनेक कामं केलेली आहेत. त्याचबरोबर विकास कामांमध्ये सुद्धा 4 ते 5 कोटी रुपयाची 1 कोटी रुपयाची विकास कामं आधीच आमच्या माध्यमातून झालेली आहेत शिवसेनेच्या माध्यमातून. त्याचबरोबर आता आणखी 3 कोटी रुपयाची विकास कामं प्रस्तावित आहेत वरणगाव शहरासाठी. त्याचबरोबर जनसामान्यांच्या आरोग्य सेवा असतील, त्याचबरोबर इतर अनेक प्रश्न असतील, त्यासाठी आम्ही नेहमी लोकांना मदत करत असतो. त्याचबरोबर सरकारच्या, आता महायुती सरकारच्या माध्यमातून बऱ्याचशा योजना, बऱ्याचशा गोष्टी ज्या शिंदे साहेबांच्या माध्यमातून, जे लाडके भाऊ आहेत लाडक्या बहिणींचे, त्यांच्या माध्यमातून अनेक योजना आहेत आणि त्यांची अंमलबजावणी झाली आहे. त्याचा फायदा आम्हाला होईल, त्यासाठी सुद्धा आमच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी श्रम घेतलेले आहेत. त्याचा फायदा आम्हाला या नगरपालिका इलेक्शनमध्ये होईलच. मी माझा उद्यापासूनचा माझा नगरपालिकांचा जिल्हा दौरा जो आहे तो मी उद्यापासून सुरू करतोय. माझ्या अंडर असलेल्या सर्व 10 ते 12 नगर परिषदांमध्ये मी आता उद्यापासून मीटिंग लावून माझं काम सुरू करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.